जय जय परब्रह्मा परमेश्वरा, जय जय निर्विकारा परात्परा, जय परमपुरुषा गोचरा, विश्वोत्पादका जगतपती ईश्वरा. गाथा तुझी थोरी वर्णाविना म्हणती वेदचारी, या बुद्ध पामरा विचारी काय वर्णू गुण तुझे. जेव्हा जेव्हा धर्मास येते ग्लानी, तेव्हा तेव्हा तू अवतार घेऊनी साकार होतो या पवित्र मेदनी. मानव वेश धरून या दुष्टजनांचे निर्धारण करून साधू संतांचे करीतो रक्षण. सत्य धर्म संस्थापना या कारण युगायुगे अवतरलासी. त्या द्वापार युगी चौथे चरणी देवाधिदेवाचा तो मुकुटमणी सोमवंशी क्षत्रिय कुळी जन्मनी आला जगदोद्धाराया. वसुदेव देवकीचे उदरी परब्रह्म अवतरले भुवरी. पण कोण ते पुण्य अवधारी घडले असे तयांना? ऐसा प्रश्न करी परीक्षित राव, उत्तर देते मुनिवर शुकदेव. शुकाला परीक्षितानं प्रश्न विचारला होता. म्हणजे ज्यावेळेस परीक्षिताला ते हे झालं ना, त्याला सात दिवसाची अवधी होती मरण्याला. बोरातून आळी चावली नाही का, तक्षक नाग चावला त्याला, तर त्याला आता मरण मरण माहीत होतं. मग आता मग मग आता काय करा करायला पाहिजे?
सहा दिवसाच्या अवधी मागून होतं.
तर मग शुकमुनीनं सांगितलं, श्रीकृष्ण कथा जर तू ऐकली तर तुझ्या जीवाचं भलं होईल. मग आता त्या परीक्षितानं विचारलं की मुनिवर्य शुकाला, या कथेचा संपूर्ण भाव मला सांगा, की श्रीकृष्णाचा अवतार कसा झाला काय नाही. मग आता सांगायले, आता हे लक्ष देऊन ऐकायचं. पूर्वी त्रेतायुगी पुण्यश्लोक कुपक राजा कुपकी राणी एक, पती पत्नी होते मोठे भाविक, नित्य स्मरती भगवंता. राजवैभव होते सुखसंपन्न, पण उदरी नव्हते पुत्र संतान. म्हणती आमच्या सारिखे दैवहीन या त्रैलोकी असेना. पुढे आपुला क्षत्रिय राजवंश चालविण्या नाही कोणी वारस. ऐसी चिंता भाविती अहर्निश दोघे पती पत्नी मानसी. म्हणती हा राजवैभव त्यागून संन्यासाचे धर्म अंगीकारून अरण्यवास स्वीकारावा जाऊन स्मरावे त्या ईश्वरासी. तोच आमची इच्छा पुरवील देईल आम्हा पुत्र संतान, चुकतील नरकाचे दुःख दारुण, म्हणती होईल सुखप्राप्ती. ऐसा मानसी विचार करून दिव्य द्रव्य संपत्ती द्विजास वाटून प्रधान हाती राज्यसूत्र देऊन संन्यास वृत्ती निघाली. आपुली ग्रामसीमा ओलांडून नियमित करीत अटन विजन निरसे विरसे सेवनी अन्न इंद्रिय दमन करीताती. ऐसे भ्रमत भ्रमत अटनी गिरिदरी सगळे ओलांडुनी पुढे सिंहपूर नामे राजधानी तेथे दोघे स्थिरावले. त्रेतायुगात या दोन राजाला राणीला राणीला पुत्र संतान नव्हतं, म्हणून कंटाळून ते राजवैभव सोडून पुढे अरण्यात राहायला गेले, दुसऱ्या राज्यात गेले. अशा या थोर सिंहपूर नगरी सुतप नामे राजा राज्य करी. त्या राजाचा राज्याचं नाव सुतप होतं.
आणि त्याची नावे सुतपी. राज्य करीती आनंदाने. तया राज्याच्या निर्जनवनी ते कुपक राजा कुपक राणी यमुनेच्या तीरावर जाऊनी तेथे बसले अनुष्ठाना. अशा कवनी एके शुभदिनी सुतप राजा सुतप राणी प्रवेशले स्त्री प्रधान आधी सुंदरवनी विहार करावयासी. तिथला राजा राणी मग आले. प्रवेशता त्या विस्तीर्ण वनात अवकाळी वृक्षलता फलफुल भरित पाहून झाले मनी विस्मयचकित राजा राणी दोघेही. असे आश्चर्य पाहुनी भूपती म्हणे राणीसह प्रधानाप्रती, ऋतुकाळ नसता या वृक्षलती फुल फुल कैसे फुलले. हे विहरत असता सुंदरवनी निसर्गरम्य एकांत ठिकाणी दोघे तापसी बैसले अनुष्ठाने अवचित त्यांनी पाहिले. राजा राणी प्रधान असहित त्यांचे समोर जाऊन त्वरित विनम्र भावे मनी आनंद भरित साष्टांग दंडवत घातले. मग पुसती तुम्ही कोण कवन का सेविले तये तपोवन, काय संकट पडले तुम्हा दारुण सांगावे हो आम्हा प्रती. हे ते म्हणती पुण्यश्लोक राया, भ्रमत भ्रमत आलो तुझ्या ठाया. आम्ही येथे परमात्म्या ते भेटावया अनुष्ठान मांडले असे. मग सुतप राजा म्हणे तयास, सुखे समाधाने करा रहिवास, पूर्ण करा तुमच्या अनुष्ठानास या माझ्या राज्यांतरी. मी सेवा करील असी नित जव तुमची तपश्चर्या चाले येथ, माझे अन्न घ्यावे तोपर्यंत विनंती असे तुम्हासी. तापसी म्हणती हे भूपती राया, भिक्षा मागून यतीने रक्षा विकाया, एका गृहीचे अन्न घ्यावया आज्ञा नसे शास्त्राची. भिक्षा मागून तुझी अक्षिती देवा आठवू बसून एकांती, आमची तपश्चर्या करू पुरती. हे शब्द बोलिले असे. पुन्हा राये विनवले तयासी, माझे दैनिक भोजन घ्यावे महर्षी. प्रसन्न होऊन म्हणाले तापसी, येथेच पाठवा भोजना. मग नृपती तयांना प्रतिदिन येत असे पक्वान घेऊन, तेथे सहपांती त्या नीती नित्यदिनी भोजन होय आनंदाने. असे सहस्त्र वर्षे एकाग्रतेने, एक हजार वर्ष ईश्वर आठवणी ध्यानी वनी तपश्चर्या करीती निर्भीडवनी एके दिनी आश्चर्य वर्तले. त्यांची परखड तपश्चर्या पाहून प्रसन्न झाला देव आनंदघन. प्रत्यक्षात येऊन दिले दर्शन त्या दोघाप्रती तेव्हा. <clears throat> आनंद भरे उठून लगबगीन चरणावर घातले लोटांगण, भक्तिबने भावभक्तीने केले पूजन, म्हणती देवा पावलास तू. मग देव बोलला प्रसन्न होऊन, तुमची दीर्घ तपश्चर्या पाहून इच्छा फळ देतो तुम्हा लागून, मागा काय पाहिजे. तेव्हा शीघ्र बोलती ऋषी भार्या, आम्हा प्रसन्न झालासी देवराया, तरी उदरा यावे तू आमच्या पुत्र सुख द्यावे जी. आम्ही निपुत्रिक या संसारी, तेने अंतःकरण जळताय भारी, आमचे पुत्रत्व स्वीकारी, हेच मागणे असे तुला. श्री प्रभूने मस्तकी हात ठेवून तात्काळ दोघा दिले वरदान, द्वापरीचे चौथी चरणी सगुण अवतार घेऊ तुमचे पोटी. तेथे सोमवंशी यादव कुळी सुरसेन राजा होईल महाबळी, तुझा जन्म त्याचे अवघळी वसुदेव नाम पावेल.
दुसरा मथुरापती राजा उग्रसेन, त्या तया बंधू देवक नामे जाण. देवकाकुशी कुपिका जन्मून नाम पावेल देवकी. आठ लक्ष द्वापाराचे शेवटी तुमची आमची पडेल गाठी. मग तेथे येऊन मी जगजेठी पुरविल मनोरथ तुमचा. चालले देवा भक्तांचे भाषण, सुतप सुतपी आले भोजन घेऊन. पर्णकुटी बाहेर उभे राहून पाहिले सगळे त्यांनी. असे वरदान देऊन या तेव्हा प्रभू गमन करीते झाले तेव्हा सुतपी आली त्वरी धावून या चरण धरून बोलिली. हे दोघे केले येथे अनुष्ठान, आम्ही पुरविले त्यांना अन्न, सेवा केली त्यांची निशिदिन पुत्र हेतू धरून या. पुत्र नाही आमचे उदरी, तेने अंतकरण दुःखी भारी, आम्हा सुख नाही या संसारी, इच्छापूर्ती करावी देवा. प्रभू आलिंगन देऊन तयासी म्हणे, प्रसन्न झालो आपणासी. पुन्हा जन्म होईल गवळी वंशी द्वापरीचे चौथे चरणी. आम्ही जन्म घेऊ त्यांचे उदरी, पुत्र सोहळा पुरवू तुमचे घरी. ऐशापरी पुढार देऊनी श्रीहरी तात्काळ अदृश्य झाले. पुढे द्वापारयुगी गोकुळात सुतप झाला नंद गवळी मुख्यतः. गोकुळ नगरी गवळी याचे कुळात सुतपी यशोदा जन्मली. कुपक राजा जन्मला यदुकुळी, वसुदेव नाम पावला भूतळी. देवका उदरी कुपिका आली, देवकी नाम तियेचे. पूर्वी सुतपरायाचे वजनेथ द्वापारी मथुरा नगर बसले तेथ. अनुष्ठान गुंफा जे स्थानी निश्चित तेथे बंदीशाळा निर्मिली. असोही झाली पूर्वील कथा, पुढे काय वर्तले सांगतो आता श्रोते ऐकावे लक्ष देऊनी चित्ता संपूर्ण अवधानेसी. मग त्रेतायुग गेल्यानंतर हे पुढे द्वापारयुग आले सत्वर. सुरनृपतीचा सुरसेन पुत्र, त्या पोटी जन्मला वसुदेव. वसुदेव असे स्वरूप सुंदर, तयाच्या नारीजना वेद थोर, जिची दृष्टी पडे त्याच्यावर ती तशीच बाळे होती. असे पाहून सकल नगरवासी थोर विकल्प भावती मनासी. गाराणे सांगती सूरसेनासी, नृपती कोपला पुत्रा. राव म्हणे तू माझ्या पटाचा कुमर, असे निर्लज्ज कर्म करतो थोर. हे प्रजानन सगळे नारी नर आपुले बाळावे बाळके मानावी. स्त्रिया तेतुक्या माया बहिणी, पापदृष्टीने पाहू नये कोणी. परस्त्री अभिलाषिली जानी, तो भोगी महापातकी. रावणे चोरून नेली सीता, भिले अभिलाषिली दमयंती माता. इंद्रे भोगिली अहिल्या पतिव्रता, भंगे पडली त्यांचे शरीरी. पित्याचा कोप पाहून वसुदेव परिहार काही न देई लाघव. अनुभव यावया सत्यभाव काय करी ऐका आता. मग त्याने चौदेशीचे चार चौवर्णी नंदी स्थापिले रुचिर. धेनू रिगता निघता टाकती नजर, तया तशीच वासुरे होती. हे पाहुनी जना झाला परिहार, राय शांतविला आपुला कुमार. परी तो झाला अधिक क्रोधातुर, समाधान नसे तयाला. आठही स्त्रिया तेथे सोडून धाकुटी नवी पत्नी रोहिणी सैन्यासह निघे तिला घेऊन उग्रसेनाची या पुराकडे. मार्ग क्रमित क्रमित वसुदेव मथुरा राज्यात पातला जव. राय सन्मानुनी तयातव ठाव दिधला यमुना तीरी. पुढे काय घडली हकीकत, उत्तर दिशेकडून अकस्मात काशीश्वरराव आक्रमण करीत चालून आला मथुरेवरी. गजबजले नगरीचे लोक समस्त, उग्रसेन आपुल्या सैन्यबळासहित सामोरे उतरला युद्धांगणात, तुंबळ युद्ध पेटले. काशीश्वर राजा मोठा बलिष्ठ, संग्रामी कोणा न ऐके कोपाविष्ट. रथा बांधून या उग्रसेन वरिष्ठ शस्त्रासहित आकळीला. चिंतातूर झाले कंसादी वीर, तेव्हा धावून आला वसुदेव शूर. सकळ सैन्य देऊन या धीर, संग्राम मांडिला त्याने. काशीश्वर पराजित करून उग्रसेन नृपती आणिले सोडवून. विजयी वाद्य वाजवित आनंदानं आला आपुल्या नगरासी. वसुदेवाचे अतीव शौर्य पाहून उग्रसेन आनंदला आपुले मनी म्हणे कन्या द्यावी या लागोनी जोडावा सोयरा आपुला. ऐसा ऐकून पित्याचा विचार कंसपुत्रा झाला आनंद थोर. भगिनीचे करावया स्वयंवर मंडप उभारिले भरजरी. छप्पन देशीचे अनुपवरास पत्रिका धाडून पाचारिले तयास. ऋषीमुनी वेदवक्ते ब्राह्मणास आमंत्रण दिले सर्वासी. वसुदेव देवकी ते हळद लावणी वस्त्रालंकार बाशिंग बांधणी गोरज मुहूर्त वेळ साधुनी मांबळ बट्टे लग्न लाविले. असा पाच दिन लग्न सोहळा सुस्वर वाद्यानंदे पार पडला. अंबारी बसवून वधूवराला वरात निघाली वाद्यघोषे. सोमवंशीचा जोडला मेहुणा अहंकार वाटे कंसाची या मना. तेव्हा आकाशवाणी झाली गगना मेदनी सगळी थरारली. अरे कंसासुरा, देवकीचे उदरी आठ पुत्र होतील अवधारी. आठवा असे तो तुझा वैरी अंत करीन तुझा. ऐसे ऐकता होऊन क्रोधयुक्त हाती खडग घेऊन या त्वरित करावया देवकीचा अंत पवन वेगे धाविंदला. जेव्हा जरानंदादी वीस वीर समस्त म्हणती करू नये स्त्रियेचा घात. लिहिली असे धर्मशास्त्रात तो कोणाचेही ऐकेना. तर वसुदेव म्हणे कंसासुरा प्रारब्धी असे न चुके नरा. मी सांगतो बरव्या विचारा तो जन्मेल पुत्र आठवा. तो देईल तुझ मारावयासी भाक देऊन सांगतो तुझसी. हा बोल मानवला कंसाशी फाकले वराडी संतोषे. मग कारागृहात बंदीखानी लोहबंद हातीपाय घालूनी ठेविले तेथे दोन्ही पती पत्नी त्यांनीच कंसासुरे. एक दिवशी एका दिवसा तारुण्य भरी गरोदर राहिली देवकी सुंदरी. नऊ मासे पुत्र जन्मला उदरी जसा का वसुदेव दुधा. तयाचा टाहो ऐकताच तक्षणी संरक्षक उठले खडबडूनी मात सांगती कंसाची धावणी देवकीसी पुत्र झाला. दूताची मात ऐकून लवलाई कंस धावला बंदीशाळे घेई देवकी पुत्रा बंधू हाती देई पाहुणी तो म्हणे चांग बाळ. कंस वदे देवकी वसुदेवा हा बाळ तुमचा तुम्ही ठेवा. जो माझा वैरी जन्मेल आठवा त्याचा मी वध करीन. असा शब्द ऐकून पती पत्नी आनंद पावले अंतःकरणी बाळका निंबलोन उतरोनी कुरवाळी ती पुन्हा पुन्हा. तेव्हा तो दुष्ट नष्ट पापराशी परतून आला आपल्या गृहासी. तर अकस्मात आले नारद ऋषी आदरातिथ्य केले त्याने. मग तयासी बोले विधिनंदन क्षेम वार्ता सांग मज लागून. कंसवदे गेलो होतो धावून देवकीचा पुत्र वधावया. तो भगिनीचा पहिला नंदन कासया करू मी त्याचे कंदन. माझा वैरी तो आठवा जान म्हणून आलो माघारा. नारद म्हणे अगा कंसासुरा तुझी बुद्धी भ्रष्टली वाटते चतुरा. जवळ आला तुझा अंतकाळ पुरा असे मज वाटत असे. अरे कंसा मुढा अति अविचारी जरी आकाशी झाली अशरीरी. आठवा पुत्र तुझा वैरी परिक्रमे का व्यतिक्रमे. शेवटील क्रम असे तो आठवा की पहिला मधला जाणावा कोणी कैसा कोणीकडून गणावा कळाले नाही तुझसी. म्हणून व्याधी किंवा वैरी सबळ त्याचा नाश करावा तत्काळ.
तरी घालवू नको ही वेळ, पुत्र जन्मेल तो मारावा. असे बोलून या विधिनंदन ब्रह्मलोकी गेला त्वरे निघून. तेव्हा कंस उग्र रूप धारण करून शीघ्र बंदीशाळे पातला. तो जव गेला बंदीशाळे भीतरी, तव बाळ पाजित होती सुंदरी. हसडून घेतला आपुले करी, शिळे आपटोनी मारिला. असे सहा बालक मारिले त्याने. वसुदेव देवकी आक्रंदिती निशिदिनी, म्हणती कर्मे जे लिहिले विधीनी ते भोगणे लागे आता. असो ऐशा परी अहर्निश दुःखित बंदीशाळे कालक्रमणा करीत सातवा गर्भ देवकी स्थिरावत आनंद झाला दोघाही. तेव्हा सात मास होता गर्भास, देव आज्ञापिले आद्य शक्तीस काढून या देवकीच्या गर्भास रोहिणी पोटी सुवावा. जेव्हा रोहिणी असता निद्रिस्त पोटी गर्भ घातला अकस्मात, जव निद्रेतून झाली ती जागृत भासे पोटी गर्भ संभवला. ती मानसी झाली अतिभयभीत. तेव्हा नारद आले तितक्यात, चिंता करू नको म्हणे ब्रह्मसुत, बळीभद्र येईल तुझे उदरी. इकडे उदरीचा गर्भ गेला म्हणून दुखी झाले दोघे पती पत्नी, विलापे आक्रंदती रात्रंदिनी धाय मुकुलिनी पुत्र वियोगे. भावभक्तीने विनविती भक्त भगवंता, तूच सर्व करता हरता असता, किती अंत पाहतो आमचा आता दीनानाथा दयानिधी. अशी नम्र प्रार्थना करता क्षणी तेव्हा कानी पडली आकाशवाणी, वसुदेवा चिंता न करू मनी, उदरी येईल परब्रह्म. द्वापरी चौथे चरणी परात्परास इच्छा झाली अवतार घेण्याचं, वसुदेव देवकी कुशी जन्माचं उत्सुक झाला परमात्मा. लगेच यशोदेशी स्थिती देऊन अवतरणी मुख्य शक्ती जाण युग व्यवस्थेपरी गर्भधारण इच्छा मात्रे करविली. पाहून या जीव अविद्यायुक्त मायास्वरूपी पडले एकांत, तयासी करावया बंधमुक्त कृपादृष्टी घातली. जीवोद्धार करावया आपण चिद ब्रह्ममूर्ती केली धारण परम ऐश्वर्ययुक्त अंगीकृत करून अव्यक्तातून व्यक्त झाला. तर किती वाजले? धारण परम ऐश्वर्य अंगीकृत करून अव्यक्तातून व्यक्त झाला.
आवाज दे झाला.
जे मुख्य शक्ती चैतन्य माया आज्ञापिली सृष्टी रचना करावया, सकल देवता व्यापार उनिया सूत्र चालवी कुशलपणे. तो सर्वसाक्षी सर्वात्मक भगवंत पुरवावया वसुदेव देवकीचा हेत. कैशापरी अवतरला प्रभू तेथ ऐकावे श्रोतेजनी. सृष्टी व्यवस्थेपरी जे संवत्सर त्यात बारा मास गणना थोर, श्रावण मास असे जो पवित्र वद्य अष्टमी तिथीला. बुधवासरे समयी मध्यरात्री चंद्रोदयी त्या रोहिणी नक्षत्री मेघवर्षती घनघोर अंबरी काळीमा पसरली चौकडे. ब्रह्मानंद परात्पर कैवल्यपती स्वीकार करून विज्ञान शक्ती अष्टवर्षाची बालकमूर्ती अवतरणी झाली तेथ. चतुर्भुज दिव्यांग श्यामकांती इंद्रनीळ प्रभा पूर्ण झळाळती ऐसी पूर्णाकृती श्रीकृष्णमूर्ती तेज फाकले बंदीशाळे. शंखचक्रा गदा पद्मधारी रत्नखचित मुकुट शोभेशिरी वैजयंती माळा रुळे दोंदावरी कासे पितांबर झळकला. अशा परी पाहून कैवल्यापती वसुदेव देवकी नमस्कारिती भक्तिभावे षोडशोपचारी पूजिती चरणक्षाळन करून या. मग म्हणती दयाघना श्रीहरी आमची इच्छा केलीस पुरी, पण या संसारी कष्टलो भारी दुःखाग्नी होरपळलो. या या श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हा, पुढं तसं असंच जमिनीवर आपटायचं बस.
कशाने फोडायचं?
हा, असं आडवं आपटायचं रे. आता यानेच कंसासुरे चांडाळे आम्हा कोंडुनिया बंदीशाळे जन्मता क्षणित साही बाळे बदली याने आमुची. मी सातवेनी राहिले गर्भिणी आनंद झाला होता आमचे मनी. परी तो गर्भची गेला जिरोनी फार दुःखी झालो तेव्हा. जगतपती म्हणे हे माता पिता काही चिंता न करावी आता दुःखिताचा मी दुःख हरता पुत्र सोहळा पूर्वील माती. मी बाळकवेशे धरीन तरी गोकुळे जावे घेऊन मद यशोदे जवळ ठेवून तिची कन्या घेऊन यावी. वसुदेव म्हणे हे दयाघना हाती पायी साखळी बंधना पुढे आडवी येईल नदी यमुना वाट कैसी होईल तेथे. श्रीरंग म्हणे ताता वसुदेवा माझा चरणबंधासी लावावा तसाची दारवंठ्याशी दा खंड्याशी स्पर्शावा सताड उघडतील कवाडे. या परी यमुना उतरता क्षणी चरण स्पर्शावा उदका लागोनी तत्काळ मार्ग मोकळा होणी सुखरूप जासी पैल तीरा. असे बोलता बोलता चक्रपाणी दोघा मोहिनी विद्या संचरवणी निद्रावस्थे पूर्णपणे भुलविणी बाळमूर्ती होऊन पौढले. देवकी जागृत झाल्यावर पुत्र देखिला तिने समोर निद्रावस्थे प्रसवला कुमर भास झाला तियसे. ऐसा अवतरला भक्त सखा नकळे सकल देवाधिका अथवा आगम निगम लोका ज्ञानी जन जाणते. ऐसे मागील कथेचे अनुसंधान दूर झाला वायू आणि पर्जन्य देवकी म्हणे वसुदेवा लागून देवे म्हणितले ते करावे. जव नकळे कंसासुराशी तव गोकुळी न्यावे बाळाशी त्वरी ठेवून यावे यशोदेपाशी नंदाच्या घरी जाऊन या. वसुदेव डोई घेतला कृष्णा बंदी लागला त्याचे चरण मुक्त होता तक्षणी त्यातून हळूहळू चालला. कवाडे उघडी झाली देखोनी सहर्ष बाहेर निघाला. पर्जन्य वर्षे झिमझिम धारी शेषफळा धरिला देवावरी पुढे पाहता मर्याद उदक भारी यमुना दाटली महापुरी. तिथे चरण लागता तत्क्षणी विभागले यमुना नदीचे पाणी. वसुदेव बाळकृष्णासी घेऊन नंदगृहासी पातला. जेव्हा प्रवेशले नंदाचे मंदिर तेव्हा यशोदा होती निद्राभरी वासुदेवासी ठेवून या शेजारी कुमरी घेऊन परतला. यमुना विभागली पहिल्या परी शीघ्र आला बंदिशाळे भीतरी पूर्ववत लो बंद अडकले करी कवाडे आपुसे बंद झाली. कन्या ठेवता देवकी जवळी तेव्हा तिने दिदली किंकाळी सेवक जागृत झाले ते वेळी म्हणती आठवा जन्मला. कंसा जाऊन सांगती मात म्हणती देवकी झाली प्रसूत तो कोपला का जैसा कृतांत धावून आला बंदिशाळे. तेव्हा देवकी म्हणे बंधुराया कुमर नवे जन्मली तनया येसी वदिसी तू कासया ही नवे परी तुझा वैरी. तो म्हणे ही प्रत्यक्ष विषवल्ली क्रोधे बोलून पायी धरली आपटावया शिळे जवळ नेली ती निसटली वरचेवर. नभाबाधी धरिले रूप विशाळ जशी का विद्युलता चपळ कडाडली मेघासम विक्राळ थरथर कापली धरती. तेव्हा ती कंसाशी बोले गर्जून वसुदेव देवकी बंदीशाळे घालून चाही बाळ मारिले आपटोन केलासी हाय कल्लोळ. आपुला पिता घालून बंदिखानी राजा रूढ झाला मूढ शिरोमणी. गांधीले सकळ राय ऋषीमुनी भयंकर पाप केले त्वा. या कारणे परब्रह्म परमेश्वर निर्गुणातून झाला साकार. आजी तुला करावयासी ठार देवकी उदरी जन्मला. अरे महापापी दुष्टा चांडाळा, तुझा वैरी नांदता असे गोकुळा. असे बोलून ती चैतन्य बाळा अंतर्धान पावली. असे ऐकून तियेची वाणी कंस घाबरला आपले मनी. आला राजमहाली निघोनी भयभीत होऊन या. म्हणे विरोध केला वसुदेवासी मी उगीच छळले भगिनीसी. फार पस्तावला आपले मानसी रात्रंदिनी दिसे आठवा. मग बोलून आपल्या सेवका ते देशोदेशी पाठविता झाला ते. शोधून काढावे माझ्या वैरा ते आज्ञा करी सर्वासी. ऐका इकडे गोकुळ भुवनी यशोदेसी पुत्र झाला म्हणून आनंदल्या गोकुळाच्या कामिनी त्यांनी महोत्सव मांडिला. घरोघरी गुढ्या तोरणे उभारली, दारी सुस्वर मंगल वाद्य वाजविली. गोकुळ नगरी जे जन विराजती ते जगी धन्य होत. असोय श्रीकृष्ण जन्म आख्यान मी माझे यथामती केले वर्णन. अतिस्वल्प भाषेमध्ये लिहून अध्याय पूर्ण केला. ही अल्पस्वल्प लीळामृत कथा तोच प्रभू माझे मुखे बोलविता. तयाविन कोणी नसे बुद्धिदाता या सकळ जगा माझी. आता ज्याचे प्रसन्नते करून काव्य सरिता वाहते निशिदिन तया वंशवाद्य नाम अभिधान शेवलीकर पटी स्थापिला. याच कुळी गीता नामे योगिनी दीक्षा गुरु निमित्त मजकारणी शेवटी अभिवंदन तियेचे चरणी वारंवार करीत असे. मुनी दामोदर वेली शेवलीकर तो परमार्गाचा असे किंकर. गुरुकुळाशी करुणी नमस्कार जन्म अध्याय संपवतो. इति श्रीकृष्ण जन्म अध्याय संपूर्ण. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.